किंगमेकर ग्रुपचा अध्यक्ष भैय्या गायकवाडला टोलनाक्यावरचा लफडा महागात पडलाय. टोल कर्मचाऱ्यांनी धू धू धुतलंय. हॅलो, भैय्या गायकवाड बोलतोय असं म्हणत सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेल्या रील स्टार आणि किंगमेकर ग्रुपचा अध्यक्ष भैय्या गायकवाड याला जबर मारहाण झाल्याची बातमी समोर आली आहे. समृद्धी टोलनाक्यावर गाडीला फास्टॅग नसल्यामुळे रील स्टार आणि टोल कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. या वादादरम्यान टोल कर्मचाऱ्यांशी उद्धट वर्तनामुळे आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी संतापलेल्या टोल कर्मचाऱ्यांसह टोळक्याने भैय्या गायकवाडला मारहाण केली आहे. या घटनेचे दृश्य समोर आलेले असून ही बातमी सध्या चर्चेत आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, तरी तो व्हिडिओ डिलीट कर असे संवाद देखील ऐकायला येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती SAMBHAJINAGARच्या सावंगी समृद्धी टोल नाक्याच्या परिसरात ही मारहाणीची घटना घडलेली आहे. गाडीला फास्टॅग नसल्यामुळे रील स्टार भैय्या गायकवाड आणि टोल कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. या वादात भैय्या गायकवाड टोल कर्मचाऱ्यांशी उद्धटपणे वागल्याने उपस्थित कर्मचाऱ्यांनी मारहाण केली.
यो पैसा यो पैसे लागते तुला. मग नाही नाही मग तिथं ताईट मारली ती कुठं जाईल? तिथं आवाज खाली.
Bureau report, S B N Marathi.